नमस्कार, विजय बोले ओरिजिनल चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण बोलणार आहोत ahilyanagar ते पुणे या महामार्गाच्या अवस्थेबद्दल. हा महामार्ग कायमच वाहतूक कोंडीमुळे चर्चेत असतो आणि त्याचा फटका पुण्याला आणि त्याच्या परिसरातील बाकीच्या भागाला तसंच ahilyanagar आणि छत्रपती संभाजीनगर या भागातील लोकांनाही बसत असतो, कारण प्रचंड वाहतुकीचा हा महामार्ग आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या महामार्गासंबंधी विविध घोषणा झाल्या, पण कामं मात्र प्रत्यक्षात आली नाही. या कोंडीचा दुष्परिणाम असा झाला आहे की फक्त महामार्गावर कोंडी नाही राहिलेली, तर या दोन्ही शहरांची कोंडी झालेली आहे, एक तर अहिल्यानगरची आणि दुसरीकडे पुण्याची. पुण्यावर अतिरिक्त ताण येण्यामागं या महामार्गाचा सुद्धा प्रत्यक्ष प्रत्यक्ष वाटा आहे. कारण कसं की वाहतुकीची सोय नसल्यामुळं मग पुण्यात जाऊन राहण्यावर प्राधान्य दिलं जातं आहे आणि मग पुण्यातील सर्व यंत्रणांवर ताण येतो आहे. जेव्हा एखाद्या शहरावर ताण येतो तेव्हा त्याच्या आसपास वसाहतीला जागा आहे का, जुळं शहर वसवता येईल का, या संबंधीचा विचार केला जातो. अशी अनेक उदाहरणं आपल्या महाराष्ट्रातही आहेत, देशातही आहेत की मुख्य शहराच्या शेजारी जुळं शहर बसवून मुख्य शहरावरचा ताण कमी केलेला आहे. तशी परिस्थिती पुण्याच्या बाबतीतसुद्धा असू शकते, कारण पुण्यालाही तसे पर्याय उपलब्ध आहेत. ahilyanagar हा एक त्यासाठी चांगला पर्याय आहे, कारण एकतर ahilyanagar तुलनेत खूप मा मागासलेला आहे, मागं पडलेला आहे सुविधांच्या बाबतीत आणि एकूणच सर्व सोयी सुविधा आणि विकासाच्या बाबतीत मागं पडलं आहे. त्याला जर पुण्याची जोड मिळाली तर ahilyanagar नक्कीच विकसित होऊ शकतं आणि यात पुण्याचा फायदा असा होऊ शकतो की पुण्यावरचा ताण कमी होऊ शकतो आणि नगरमध्ये राहून माणसं पुण्याला जाऊन काम करू शकतात, अशा पद्धतीची व्यवस्था होऊ शकते. पण यात अडसर ठरतोय तो वाहतुकीचा, कारण ahilyanagar ते पुणे या महामार्गाचं काम नवीन प्रकल्पानुसार काही होत नाही आहे. या प्रकल्पाच्या अनेक घोषणा झाल्यात, मार्ग दुपदरी करणार, दुमजली करणार, तीन मजली करणार, मेट्रो करणार वगैरे वगैरे अनेक घोषणा झाल्या. त्या घोषणा प्रत्यक्षात येण्याआधी म्हणजे प्रकल्प कागदावर असतानाच त्यात नवीन सुधारणा सुचवत गेल्या, पुन्हा त्यावरून नवीन घोषणा झाल्या, परंतु काम मात्र काही सुरू झालेलं नाही. आता आणखी एका नव्या घोषणाची, नव्या रस्त्याची घोषणा झालेली आहे. शिरूरपासून मुंबईला जाणारा नवीन एक रस्ता करायचा आहे की जेणेकरून मुख्य मार्गावरचा ताण कमी होईल, अशी ती घोषणा आहे. परंतु ती केवळ घोषणाच आहे. हे प्रकल्प असे येतात, घोषणा होतात, तात्पुरता दिलासा मिळतो, पण त्यात पुढं काहीच होत नाही आणि वर्षानुवर्ष ही कोंडी कायम राहते. रस्त्यासोबत या दोन्ही शहरांचीही तशीच कोंडी झालेली आहे. काय होतं आहे की ahilyanagar ते पुणे या महामार्गाचा जर विचार केला तर पुण्यातून निघताना सुरुवातीपासूनच त्याच्या कोंडीला सुरुवात होते. म्हणजे पुण्यातल्या बंड गार्डन चौकापासून याची जी सुरुवात होते कोंडीची, ती थेट अहिल्यानगरपर्यंत विविध ठिकाणी कोंडी होत राहते. त्यातली त्यात पुणे जिल्ह्यात कोंडी होण्याची ठिकाणं अधिक आहेत. बंड गार्डनला विविध उपाय झाले, मधल्या काळात एकेरी वाहतूक केली, तिथला नवा पूल त्यासाठी वापरला गेला, रिंग टाईप वाहतूक तिथं केली. पण आता मेट्रोचे खांब आले आणि चौकातील जागा पुन्हा कमी होऊन पुन्हा तिथं कोंडी झाली.
तिथून पुढं आल्यानंतर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सिग्नलला कोंडीला सामोरे जावं लागतं. वाघोलीमध्येही तोच प्रकार होतो. वाघोलीत तर सर्वाधिक कोंडी होण्याचं ठिकाण ते आहे. अलीकडेच तिथं पुणे पोलिसांनी बरेच उपाय केले, अतिक्रमणं हटवण्यात आली, त्यामुळं थोडासा दिलासा मिळालेला आहे. त्यानंतर पुढे मग लोणीकंद, शिक्रापूर या सगळ्या ठिकाणी कोंडी होत होती आणि अगदी ahilyanagar जिल्ह्यात आल्यानंतर सुप्यातही कोंडी होते. सुप्यातही अतिक्रमणं आहेत आणि त्या ठिकाणली अतिक्रमणं काही प्रमाणात काढली, पण त्याचा फारसा फरक पडला नाही, कारण वाहतुकीला शिस्त आलेली नाही आहे. लोक रस्त्यावर वाहनं उभं करून खरेदीला जातात आणि मग तिथे कोंडी होते. अशा प्रकारे हा महामार्ग कोंडीच्या विळख्यात अडकलेला आहे. प्रत्येक स्पॉटवरची प्रत्येक ठिकाणची कारणं वेगळी आहेत. म्हणजे कुठं रस्त्याची गैरसोय आहे, म्हणजे रस्त्याला आवश्यक ते रुंदीकरण नाही, सुविधा नाहीत, कुठे कुठे पोलिसांचं दुर्लक्ष आहे, तर बहुतांश ठिकाणी वाहन चालकांची बेशिस्त हे या कोंडीचं कारण आहे. मग यावर उपाय काय केला आहे, तर उपाय असा सुचवला आहे की हा उन्नत महामार्ग तयार करायचा, म्हणजे उड्डाणपूल पुण्यापासून शिरूरपर्यंत करायचा असा एक पर्याय आला. आणि त्यात मग केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री साहेबांनी अशी घोषणा केली की यावर तीन मजली पूल बांधायचा आणि सर्वात वरच्या भागावरून मेट्रो धावणार आणि म्हणजे खालून वाहतूक आणि वरून रेल्वे अशी ही सुविधा करायची आणि एकदम फास्ट कोंडी न होता वाहतूक सुरू करायची अशी योजना आहे. मग हा उड्डाणपूल कुठून सुरू करायचा यावरूनही पुन्हा मतमतांतरे सुरू झाली, कारण तो जर पुण्याच्या बाहेरून किंवा पुण्याच्या अलीकडून वाघोलीच्या आसपास इथपासून सुरू केला तर त्याने पुण्यातल्या वाहतुकीचा प्रश्न सुटणार नाही. म्हणजे इथून वेगाने जाणारी वाहनं पुन्हा पुण्यात गेल्यानंतर अडकणार आहेत. त्यामुळं हा पूल पुण्यातल्या अतिशय अंतर्गत भागात म्हणजे जिथून रस्ता सुरू होतो तिथपासून असावा असा एक विचार पुढं आला आहे आणि तो सोयीचाही आहे. पुण्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही त्याला दुजोरा दिला आहे आणि त्यांनी तशा सूचना केल्यात की हा पूल रस्त्याच्या ज्या ठिकाणाहून कोंडी सुरू होते तिथपासून झाला तर बरं होईल, त्या दृष्टीने अधिकाऱ्यांनी विचार करावा अशा सूचना त्यांनी केल्यात. तर प त्याप्रमाणे या प्रकल्पाचं काम होईल, केव्हा होईल, कसं होईल हे अजूनही काही सांगता येत नाही, कारण प्रत्यक्ष आराखडा तयार व्हायच्या आधीच त्यात अनेक बदल सुचवले जात आहेत, ते केले जात आहेत, त्याच्या घोषणा होत आहेत, परंतु प्रत्यक्ष प्रकल्प मात्र अद्यापही मार्गी लागलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. पण हा प्रकल्प होणं खूप गरजेचं आहे. इतर रस्ते जसे होत आहेत, इतर महामार्ग होत आहेत, तसा हा महामार्ग आता प्राधान्याने करण्याची गरज आहे, कारण याची गरज सर्वाधिक पुण्याला आहे. पुण्यावरून पुण्यात पुण्याला पुण्याला येणाऱ्या बाहेरच्या लोकांची जरी याने गैरसोय होत असली आणि पुण्यातल्या लोकांनाही बाहेर पडताना गैरसोय होत असली तरी प्रत्यक्ष पुण्याची मात्र या महामार्गामुळे खरंच कोंडी होते असं हे चित्र आहे. आणि दुसरीकडे जर हा महामार्ग झाला आणि वाहतूक सुरळीत झाली, यावरून रेल्वे आणि रस्ते वाहतूकही झाली तर पुण्यातली गर्दी कमी व्हायला मदत होईल, कारण की या रस्त्यावर एम I D C मोठ्या संख्येने आहेत, कंपन्या त्या एम I D सीमध्ये मोठ्या संख्येने आहेत आणि बहुतांश कर्मचारी हे पुण्यात राहून ये जा करतात आणि शिवाय नगरमधलेही अनेक लोक पुण्यात राहतात, तेही या रस्त्याने ये जा करतात. त्यांची सर्वांची गर्दी या रस्त्यावर होते. जर समजा हा रस्ता सुरळीत झाला तर मग पुण्यात राहणारे लोक हे नगरला राहण्यास प्राधान्य देतील आणि त्या अनुषंगाने नगरमध्येही काही विकासाला चालना मिळेल आणि त्या लोकांना जर हा महामार्ग सोयीचा वाटला तर नगरमध्ये राहून पुण्याला जाणं सोपं होईल. त्यानंतर मग नगरमध्ये अनेक बांधकाम व्यावसायिक येतील, इथं वसाहती वाढतील आणि नगरच्या विकासासाठीही एक प्रकारे चालना मिळेल आणि पुण्यात जी अतिरिक्त गर्दी होणार असते त्या गर्दीलाही काही प्रमाणात आळा बसून नगर हे पुण्याचं जुळं शहर म्हणून विकसित करता येईल. ठीक आहे, थेट ahilyanagar शहरापर्यंत नाही येता आलं तरी सुप्यापर्यंत, शिरूरच्या अलीकडे या भागात कुठेतरी नवीन शहर वसवण्याची आता गरज निर्माण झालेली आहे आणि ते आत्ताच व्हावं. जोपर्यंत जमिनीच्या किमती आटोक्यात आहेत तोपर्यंत भूसंपादन करणं शक्य होणार आहे. काही वर्षांपूर्वी हा विचार पुढे आला होता, तेव्हा नगरचे तत्कालीन खासदार दिवंगत दिलीप गांधी यांनी पुढाकार घेतला होता आणि त्यानंतर मग नितीन गडकरी यांच्याशी त्यांनी संपर्क साधून नितीन गडकरींनी यामध्ये बराच रस दाखवला होता. त्यांनी या भागाची हवाई पाहणी केली होती आणि या ठिकाणी शहर वसवणं शक्य आहे का, त्यासाठी काय काय करता येईल याची पाहणी केली होती. परंतु तो प्रकल्पही पुढे गेला नाही, कारण त्यासाठी ही मुख्य अडचण ठरली ती या महामार्गाची. कारण वाहतुकीचा प्रश्न सुटल्याशिवाय या बाजूला लोकवस्ती आणणं, लोकवस्ती निर्माण करणं योग्य ठरणार नाही असं सर्वांचंच मत आहे आणि ते खरंही आहे. त्यामुळं पहिल्यांदा हा वाहतुकीचा प्रश्न सोडवला पाहिजेत आणि हा प्रश्न केवळ तात्पुरते उपाय करून सोडवण्यासारखा नाही. त्यासाठी पायाभूत रचना केल्या पाहिजेत, तशा सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. तेवढ्या क्षमतेचा एकूण वाहतुकीचा विचार करता ती वाहतूक पेलवू शकेल अशा पद्धतीचा महामार्ग हा उभारावा लागेल, तेव्हा ही कोंडी फुटण्यास मदत होईल. यात आणखी एक दुसरी गोष्ट की एकच एक महामार्ग करण्यापेक्षा आणखी जर पर्याय त्याला ठेवले तर वाहतुकीचा प्रश्न सुटण्यास आणखी मदत होते. म्हणजे एकच महामार्ग किती रुंद करणार, किती मोठा करणार याला मर्यादा असतात आणि सर्व वाहतूक जर त्याच महामार्गावरून जाणार असेल तर पुन्हा कोंडी होण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे एकापेक्षा जास्त रस्ते जर एखाद्या भागात जाण्यासाठी, एखाद्या भागातून मोठ्या शहरात जाण्यासाठी उपलब्ध असले तर ती वाहतूक विभागली जाते आणि मग आपोआपच वाहनांची संख्या एका रस्त्यावरून जाणाऱ्या कमी होऊन ती वेगवेगळ्या रस्त्यावरून जाऊन कोंडी फुटण्यास मदत होते. त्या दृष्टीने मग छत्रपती संभाजीनगर ते पुणे अशा एका महामार्गाची घोषणा झाली आहे. त्याचंही काम अद्याप प्रत्यक्षात सुरू झालं नसलं तरी त्यावर कारवाई सुरू आहे. तो रस्ता जरी झाला तरी त्यावरूनही काही वाहतूक जाईल. ज्यांना थेट पुण्याला जायचं आहे संभाजीनगरवरून ती वाहनं त्या रस्त्याने जाऊ शकतील आणि या रस्त्यावरचा ताण कमी होईल. दुसरीकडं शिरूर ते कर्जत हा जो मार्ग केलेला आहे खेडमार्गे जाणारा, तो मार्ग जरी झाला तरी त्यातूनही बऱ्याच अंशी वाहतूक विभागली जाऊन प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे. त्यामुळं एकाच एका मार्गाचं काम करण्यापेक्षा असे पर्यायी मार्ग उपलब्ध करून देणं हा सुद्धा यावरील एक पर्याय वाटतो. त्या दृष्टीने सुद्धा प्रशासनानं आणि लोकप्रतिनिधींनी विचार केला पाहिजेत. खरं तर यासाठी जनरेटरची आवश्यकता असते. तसा जनरेटर पुण्यातून आणि अहिल्यानगरमधूनही व्हायला हवा, पण या बाबतीतही लोकांचा अनुभव जो आहे तो फार काही चांगला नाही आहे. कारण ahilyanagar ते पुणे ही रेल्वे सुरू व्हावी म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून अहिल्यानगरमधून संघर्ष केला जात आहे. त्यासाठी विविध समित्यांच्या मार्फत, संघटनांच्या मार्फत आंदोलनं केली जात आहेत, अधिकाऱ्यांच्या, लोकप्रतिनिधींच्या भेटी घेतल्या जात आहेत, परंतु तो प्रश्नही अद्याप मार्गी लागलेला नाही. म्हणजे आता की रेल्वे मार्ग उपलब्ध असतानाही प्रत्यक्ष गाडी सुरू करणं एवढं काम बाकी असताना तेही काम होताना दिसून येत नाही. एकूणच या दोन शहरांना जोडणाऱ्या वाहतुकीचा जो प्रश्न आहे त्याकडं फारसं गांभीर्याने पाहिलं जात नाही. त्यामुळं ahilyanagar हे पुण्याचं जुळं शहर म्हणून येणं सोयीचं असलं तरी हे ते सध्या तरी दुरापास्त वाटतंय, दृष्टिक्षेपात अद्यापही ते दिसत नाही. जेव्हा ही वाहतुकीची कोंडी फुटेल तेव्हा या दोन शहरांची झालेली कोंडीही फुटण्यास मदत होईल, म्हणजे अहिल्यानगरच्या विकासाला मदत होईल आणि पुण्यात जी अतिरिक्त कोंडी होते, जी अतिरिक्त गर्दी वाढते, सोयीसुविधांवर जो ताण येतोय तो कमी होण्यासही मदत होईल. अशा प्रकारे या प्रश्नाकडं पाहण्याची गरज आहे. कारण फक्त वाहतूक या दृष्टीने हा प्रश्न महत्त्वाचा नाही, तर एकूण दोन्ही शहरांच्या दृष्टीने हा प्रश्न महत्त्वाचा आहे. त्या दृष्टीने याकडं पाहिलं गेलं आणि एकत्रित प्रयत्न झाले तर हा प्रकल्प मार्गी लागेल आणि या दोन्ही शहरांचं भलं होईल.
अशाच विविध विषयांवरील माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी विजय बोले चॅनल सबस्क्राईब करा. हे मोफत आहे. बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन मिळवा.